AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नुकताच अमित भांगरे यांनी ब्राह्मणवाडा गावात गावभेट दौरा आयोजित केला होता, ज्यात त्यांनी विद्यमान आमदार डॉक्टर लहामटे यांच्यावर गंभीर आरोप केले. या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी स्थानिक लोकांसोबत संवाद साधला आणि विविध विकासात्मक प्रशासकीय मुद्द्यांवर स्पष्ट मत मांडले. भांगरे यांनी आमदार लहामटे यांच्या कार्यावर टीका केली. आरोप केला की आमदार लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष करतात आणि प्रशासकीय अधिकारी त्यांच्या वर्चस्वाखाली काम करत नाहीत. आमदारांनी केवळ रस्ते आणि सभामंडप यासारख्या किमान गोष्टीबद्दल काम केले नाही, अन्य कोणत्याही दीर्घकालीन विकासासाठी त्यांचे योगदान नगण्य आहे, असे भांगरे म्हणाले. लाडकी बहीण योजनेवर भांगरे यांनी तीव्र टीका केली. त्यांच्या मते ही योजना फसवी आहे. प्रत्येक व्यक्तीवर 66,000 रुपये कर्ज आहे, मग सरकार या योजनेवर खर्च कसा करणार? आमदार डॉक्टर लहामटे यांच्या कार्यशैलीवर जोरदार टीका करताना भांगरे यांनी शिक्षण संस्था आणि आरोग्य क्षेत्रात झालेल्या दुर्लक्षावर लक्ष दिले. आमदारांनी शिक्षण संस्था आणि आरोग्य विभागाकडे लक्ष दिलेले नाही. या काळात मोठे कॉलेजेस, आरोग्य केंद्र उभारली गेली नाहीत, असे भांगरे म्हणाले. भांगरे यांनी शरद पवार यांचे नेतृत्व आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले. पवार साहेबांनी 40 वर्षापासून अकोले तालुक्यातील विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाना प्रवराच्या पाण्याचे फेरवाटप योजले गेले, असे भांगरे यांनी सांगितले. पवारांनी भांगरे यांना त्यांच्या कार्यासाठी पूर्ण ताकदीने सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री अमित भांगरे, श्री रमेश काका देशमुख, BJ Deshmukh, TDO Godse साहेब, देशमाने साहेब, शिवसेना गट ब्राह्मणवाडा अध्यक्ष शिवाजी आरोटे, उपसरपंच सुभाष गायकर, माजी उपसरपंच भारत आरोटे, कारभारी बापू आरोटे, देवराम गायकर, पोपट भाऊसाहेब हांडे, अशोक मारुती आरोटे, रवींद्र हांडे, सागर गायकर, अक्षय आरोटे, प्रतीक आरोटे, सुमित जाधव तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. भांगरे यांचा हा दौरा स्थानिक लोकांच्या समस्यावर लक्ष देण्याचे आणि त्यांच्या समाधानासाठी प्रयत्नशील राहण्याचे वचन देणारा होता. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्क प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा.
काका देशमुख, आमचे रमेशजी गोडसे साहेब असतील, इथं उपस्थित आपल्या गावचे ज्येष्ठ नेते देवराम दादा, त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच संतोषजी भांगरे, उपसरपंच सुभाषदादा गायकर, त्याचबरोबर पोपटदादा हांडे साहेब, शिवाजीदादा आरोटे, आमचे भारत सर आरोटे असतील, त्याचबरोबर कारभारी दादा आरोटे, प्रकाशजी शिंदे, अशोकरावजी आरोटे असतील, देवरामदादा गायकर, त्याचबरोबर आमच्या कुटुंबाशी विजयसाहेब वर्षानुवर्ष सोबत राहिलेल्या आमच्या मावशी शालूताई, त्याचबरोबर सागरजी गायकर असतील, गौतमजी शिंदे असतील, आमचे राजूभाऊ शिंदे आहेत, सुमितजी जाधव आहे, प्रतीकजी आरोटे आहे, इथं उपस्थित ब्राह्मणवाडा गावातील सर्वच ज्येष्ठ आणि तरुण सहकारी.
खरं तर आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे का मागच्या महिन्यामध्ये 19 तारखेला आपल्या सर्वांचे नेते, देशाचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या अकोल्यामध्ये आपल्या सर्वांच्या भेटीला आले होते. अनेकांना शिवाजीराजा प्रश्न पडला होता की सभेला गर्दी होईल का नाही होईल, परंतु ज्या पद्धतीने ती सभा झाली, विराट अशी सभा अकोल्यामध्ये पार पडली आणि या तालुक्यातील जनतेने बीजे साहेब आदरणीय पवार साहेबांना एक विश्वास दिला का साहेब कोणी कुठं गेलं तरी हा तालुका तुमच्या विचाराला बांधील आहे आणि हा तुमच्या सोबतच राहणार. आपण 19ला बघितलं का पवार साहेबांना जे सोडून गेले हा तालुका त्यांच्या सोबत राहिला. आपण जर थोडंसं भारत सर इतिहास उचकून बघितला मागच्या 40 वर्षाचा इतिहास, तर या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्याच नेतृत्वाला या तालुक्याने साथ दिलेली आहे. मग ते आमच्या आजोबा स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, रमेश काका, त्यानंतर आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार. कारण की या तालुक्याची लोकांना माहिती आहे, ज्या वेळेस शेतकऱ्यांवर प्रश्न येईल, ज्यावेळेस युवकांचे प्रश्न उभे राहतील, तर आपल्याला फक्त आदरणीय पवार साहेबच मार्ग काढू शकतात. या तालुक्यासाठी पवार साहेबांचं योगदान मला काही नव्याने सांगायची गरज नाहीये, परंतु भारत सर मग कारखाना असेल, प्रवरेचा फेरवाटपाचं काय ह्या नियोजन असेल, आजपर्यंत जो काय हा विकास या तालुक्यामध्ये झालाय त्याच्यासाठी श्रेय आपण फक्त पवार साहेबांनाच दिलं पाहिजे. परंतु आपण बघितलं मध्यंतरी पक्षफुटी झाले, पवार साहेबांसोबत राहणारे लोक सत्ताधारी पक्षात गेले आणि बीजे साहेबांनी जसं सांगितलं का हा तालुका पुरोगामी विचाराला मानणारा तालुका आहे, हा तालुका कधी गद्दारांना साथ देत नाही, आपण ते लोकसभेमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. परंतु ज्या वेळेस सभेमध्ये साहेबांनी माझ्या डोक्यावर आशीर्वाद दिला किंवा माझ्या पाठीवर थाप ठेवली आणि सांगितलं का अमितच्या मागे तुम्ही उभे राहा, अमितच्या सहकार्यांना तुम्ही मदत करा, त्यावेळेस सभेनंतर मला साहेबांनी सांगितलं का अमित तू गावोगावी जा, लोकांशी बोल आणि लोकांचे प्रश्न समजून घे, कारण की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. कारण की मला या तालुक्याला असं विधायक काम करायचं आहे, आजपर्यंत जे मला करता आलं नाही, ज्या नेतृत्वाला मी साथ दिली त्या नेतृत्वाला ते जे काम मी बारामतीमध्ये उभं करू शकलो ते मला या अकोल्यात करता आलं नाही. परंतु तू बारामती बघितलेली, तू परदेशात जाऊन आलेला आहे, जे काही तुझी संकल्पना असेल या तालुक्यासाठी तू माझ्या पुढे मांडली आहे, ती पूर्ण करायला मी तुला पूर्ण ताकद देईल, हा शब्द साहेबांनी दिलाय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बीजे साहेबांनी सांगितलं, ह्या गावामध्ये आल्यावर सहकार महर्षी भाऊसाहेब हांडे साहेबांचा उल्लेख केलाच पाहिजे, कारण की भाऊसाहेब हांडे साहेबांनी या तालुक्यामध्ये सहकार वाढवला, सहकार मोठा केला. मग ते दूध डेऱ्यांच्या माध्यमातून असू द्या किंवा जिल्हा बँकेमधून लोकांना कर्ज पुरवण्यापासून असू द्या, कारखाना असू द्या, दूध संघ असू द्या, अकोला एज्युकेशन सोसायटीमध्ये सगळ्या सहकारी संस्थेमध्ये भाऊसाहेब हांडे साहेबांचं मोठं योगदान होतं. जसं बीजे साहेबांनी उल्लेख केला का आत्ताचे विद्यमान आमदार सध्या सहकाराकडे लक्ष घालत नाही, सामान्य माणसांच्या प्रश्नाकडे लक्ष घालत नाही. आज जर भारत भाऊ तुम्ही अकोल्यामध्ये आले, तहसीलमध्ये जर गेले सुभाष दादा, तर इतकी प्रशासनावर पकडच राहिली नाही. मग तुम्ही पुरवठा विभागाकडे जा, तुम्ही भूमी अभिलेखाकडे जा, तुम्ही तहसीलमध्ये जा, बीडीओकडे जा, पोलीस स्टेशनला जा, जी बीजे साहेब आपण प्रशासनावर पकड म्हणतो ती पकड राहिली नाही. सामान्य माणसाला छोट्या छोट्या गोष्टींसाठी हेलपाटे मारावं लागतंय, कारण की आपले जे कोणी आता विद्यमान नेतृत्व आहे ते फक्त म्हणतात का मी विकास केला, विकास केला, परंतु रस्ते आणि सभामंडप याच्या पलीकडे विकास कुठं दिसत नाही. बीजे साहेबांनी उल्लेख केला सहकारी संस्थेचा. बीजे साहेब, मी जर त्या ठिकाणी असतो, आज आपण म्हणतो एवढे कोटी आले तेवढे कोटी आले, असं 2 मिनिटं गृहीत धरू 200 कोटीचे सगळे कामं आले, रस्ते सभामंडप, त्यापैकी रमेश काका साधारणपणे 700 कोटीच्या कामांना सिमेंट लागला असेल, सिमेंटचे रस्ते सभामंडप झालं. त्या ठिकाणी आपल्यासारखं कोणी असतं तर आपण ठेकेदारांना सांगितलं असतं का तुम्ही खरेदी विक्री संघामधून सिमेंट घ्या, जेणेकरून जी संस्था आज डबघाईला आली ती ऊर्जित.